दिनांक दोन ऑक्टोबर रोजी दुपारी चार वाजल्याच्या सुमारास आपत्ती व्यवस्थापन कक्षाकडे प्राप्त झालेल्या घटनेच्या माहितीनुसार घटनेची माहिती देणारे मुख्य अग्निशमक नियंत्रण कक्ष मे वेंकटरमना फूड मे स्पेशलिटीज लिमिटेड, शिवसेना शाखेजवळ, हनुमाननगर, रोड नंबर चौतीस, वागळे इस्टेट, ठाणे पश्चिम या ठिकाणी मे वंक वेंकटरमना फूड मे स्पेशलिटीज लिमिटेड ह्या कंपनीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आग लागली. सदर घटनास्थळी ठाणे महानगरपालिका उपायुक्त, मुख्य अग्निशमक अधिकारी, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी, पोलीस अधिकारी व कर्मचारी, अग्निशामक दलाचे जवान, हाय राईज फायर वाहन, जम्बो वॉटर टँकर वाहन, वॉटर टँकर वाहन, रेस्क्यू वाहन, आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी, पिकअप वाहन सह ठाणे आपत्ती प्रतिसाद दलाचे जवान बस वाहनासह उपस्थित झाले. सदर घटनास्थळी कुणालाही दुखापत झाली नाही. यावेळी लागलेली आग अग्निशामक दलाचे जवान, आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी व आपत्ती प्रतिसाद दलाचे जवान यांच्या मदतीने विझवण्याचे प्रयत्न सुरू आहे.
नाही, पण आजचा आपला चांगला दिवस आहे की आपलं गांधी जयंती असल्यामुळे इथे वर्करांना सुट्टी आहे, त्याच्यामुळे कोणतीही जीवितहानी झालेली नाही आहे. तर त्याच्यामुळे आज इथे आपलं संपूर्ण जेवढेही सर्व पक्षाचे जेवढे समाजसेवक येथे आहेत आणि आपल्याला इथे पोलिसांचं सुद्धा चांगलं सहकार्य आहे आणि अग्निशमन दलाचे जास्तीत जास्त गाड्या आहेत. अजूनही भीती आहे की आतमध्ये पन्नास ते साठ बाटले अजूनही आहेत आणि संपूर्ण एरिया एरियामध्ये जनजागृती झालेली आहे. सगळ्यांचे बाटले वगैरे, सगळे महिला वगैरे सर्वांना घराच्या बाहेर इथून हटवण्यात आलेले आहे.
अ, इथे जसं जसं आगचे इथे भीषण रूप झालेलं आहे, याच्या पाठीमागे जसे पूर्ण चाल आहे, तिथपर्यंत जर आगा पोहोचली तर म्हणजे इथे खूप मोठी दुर्घटना होती.
काय माहिती आहे का, ही वस्ती एक आपलं या वस्तीला इथे पन्नास आपलं ते वर्ष झालेले आहे. तर त्याच्यामुळे ही एम I D C होती आणि ते एम I D सीच्या बाजूला पहिलं ते भारताचे नागरिक आहेत, येथे राहतात, येथे झोपडपट्टी आहे, परंतु केमिकल झोन इथे आपलं पाहिजे नव्हता. बाजूला आपलं ते केमिकल कंपनी आहे आणि ही वेफर आणि चिपची कंपनी आहे. आता ही आपल्याला दुर्घटना झाली की आपल्या त्या वस्तीमध्ये कोणत्याही नागरिकांची जीवितहानी होऊ नये एवढीच आपलं ईश्वरचरणी प्रार्थना.
कशामुळे आग लागली असेल? कशा
आता हे अचानक आगमध्ये तर आम्ही कोणी गेलो नाही. चिपची आपलं ती कंपनी आहे, त्याच्यामुळे आतमध्ये काय आपलं स्फोट किंवा पार्ट टाइम चालू असेल किंवा कोणीतरी आपलं काही आपलं ते विसरले असेल आणि आपलं त्याच्यामुळे.
पण कंपनी आज आज सुट्टी आहे दोन ऑक्टोबरची, तर कंपनी आज बंद होती का सुरू होती?
हां, बंद आहे, बंद आहे, बंद आहे, कंपनी बंद आहे.
म्हणजे आज का कोणी कामगार आतमध्ये नव्हते,
नाही, त्याच्यामुळे आपलं चांगलं देवाला आपलं ते प्रार्थना की कोणती जीवितहानी झालेली नाही.
प्रोडक्शन वगैरे सुरू नव्हतं काही, सगळं बंद होतं आणि.
नाही. आता आतमध्ये का लागली किंवा चालू होतं किंवा अर्ध्या अर्ध्या वर्करांना आपलं ते बोलवलंय असेल, ते काही सांगू शकत नाही.